Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त 399 रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, ST स्टँडजवळ, इचलकरंजी. खुनाच्या गुन्ह्यातून तीन आरोपींची निर्दोष मुक्तता. ॲडव्होकेट शुभांगी कदम. शहापूर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या खून प्रकरणी तीन आरोपींना निर्दोष मुक्तता देत माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी महत्त्वपूर्ण निकाल दिला. या संपूर्ण खटल्यात आरोपींची बाजू प्रभावीपणे मांडत ॲडव्होकेट शुभांगी विनोद कदम यांनी केलेला भक्कम युक्तिवाद विशेष ठरला. प्रकरणानुसार मयत राहुल दिलीप कोळी हा दारूच्या नशेत गेली अनेक वर्षे घरामध्ये गोंधळ निर्माण करीत होता. त्याच्या वर्तनामुळे त्याचे वडील दिलीप तुकाराम कोळी यांना सतत त्रास सहन करावा लागत होता. दिनांक 14 जून 2023 रोजी रात्री मयताचा आयकॉनिक कंपनीमागील रेल्वे रुळावर खून झाल्याचा संशय व्यक्त करून आरोपी दिलीप तुकाराम कोळी, विकास अनिल पोवार, सतीश शामराव कांबळे यांच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. सदर प्रकरणाचे दोषारोपपत्र माननीय जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल झाल्यानंतर खटल्याची सुनावणी वेगाने सुरू झाली. आरोपींच्या बचावासाठी ॲडव्होकेट शुभांगी विनोद कदम व ॲडव्होकेट पंकज मुळे यांनी काम पाहिले. खटल्यादरम्यान साक्षीदारांचे जबाब, त्यातील विरोधाभास, पुराव्यातील त्रुटी आणि अभियोजनातील विसंगती यांच्या आधारे ॲडव्होकेट शुभांगी कदम यांनी आरोपी विरुद्धचे आरोप तर्कशुद्धपणे खोडून काढले. अभियोजनाने मांडलेल्या कथनात पुराव्यांची कमतरता असल्याचे त्यांनी माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. बचावाने मांडलेले मुद्दे आणि आरोपींची बाजू मजबूतीने उभी करत त्यांनी या प्रकरणामागील खरी वस्तुस्थिती स्पष्ट केली. ॲडव्होकेट शुभांगी कदम यांच्या प्रभावी युक्तिवादामुळेच न्यायालयाने आरोपी दिलीप तुकाराम कोळी, विकास अनिल पोवार, सतीश शामराव कांबळे यांना सबळ पुरावा नसल्यामुळे निर्दोष मुक्त केले आहे. माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश भोसले साहेब यांनी दिलेला हा निकाल आरोपी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी दिलासादायक ठरला असून ॲडव्होकेट शुभांगी कदम यांच्या कायदेशीर कौशल्याचे हे आणखी एक उल्लेखनीय उदाहरण ठरले आहे. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.